Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
संत आणि महापुरुषांच्या विचारांचा जागर करत आणि त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. सुसंस्कृत भारत घडवण्यासाठी आजच्या विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचे आणि संस्काराचे धडे गिरवणे गरजेचं आहे, असे प्रतिपादन जनसेवक विनोद पाडर यांनी केलंय. सध्या तरुण पिढी मोबाईलच्या विळख्यात अडकली असून यांना आज महापुरुषांच्या विचारांची आणि आचरणाची आवश्यकता असल्याचे मत जनसेवक विनोद पाडर यांनी व्यक्त केले. बोदवड तालुक्यातील गो दे ढाके माध्यमिक विद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम गड्डम उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पुढे बोलताना जनसेवक पाडर म्हणाले की सध्याची पिढी ही संस्कार, विचार आणि आचरणात दिशाहीन होत आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेत आठवड्यातून किमान एक दिवस महापुरुषांचे चरित्र वाचन आणि त्यांचा संघर्ष वाचायलाच लावला पाहिजे, तर त्यांचे त्याग या पिढीला समजेल आणि निश्चितच पुढच्या पिढीला सकारात्मक दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.